शिवरामदादा पाटील यांची माझी ओळख कशी झाली याचं एक थोडंसं उदाहरण सांगतो. त्यांनी एक लिहिलं, ते त्यांचे लेख असतात दररोज, ते वेगवेगळ्या याच्यावरचे लेख लिहितात आणि निष्पृह बिलकुल आणि पारदर्शी असतात अगदी, की म्हणजे स्पष्ट ते समोर कोण आहे तेच बघत नाहीत. तर त्यांनी एक लेख लिहिला होता त्या दिवशी, मला वाटतं 3 वर्षापूर्वीची घटना आहे. तर तो लेख आपल्या गावच्या एजे पाटील जे आहेत वकील, त्यांनी तो वाचला आणि सरांनी असं लिहिलं होतं की मला जिल्ह्यातला एक सरपंच असा दाखवा की जेणेकरून त्याने तो हे असं चुकीचं काम करत नाही किंवा भ्रष्टाचार करत नाही. तर आपल्या एजे पाटलांनी छातीठोकपणे त्यांना सांगितलं की माझ्या गावचा सरपंच आहे, करा सत्कार तुम्ही. मग त्यांनी त्यांचा नंबर दिला आणि पुढच्या मिनिटाला मला सरांचा फोन आला. दुर्दैवाने माझा ऍक्सिडेंट झाला होता आदल्याच दिवशी, माझा हात प्लास्टरमध्ये होता आणि सरांचा मला फोन आला, जे आर पाटील बोलताय का? म्हटलं हो. म्हणे जळगावला कधी येता? मी shivram patil बोलतोय. म्हटलं सर मी महिनाभर तरी काही येऊ शकणार नाही, कारण कालच माझा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि महिनाभर तरी माझा हात सुटणार नाही, त्यामुळे मी एक महिन्यानंतर येईल. मग म्हणे मी तुमच्या गावाला येतो. म्हटलं चालेल, पण कामाच्या व्यस्तमुळे ते काही येऊ शकले नाहीत. परंतु आम्ही त्यावेळेपासून जे जोडलो दररोज, तर प्रश्न आपल्या गावातल्या डीपी सोसायटीच्या डीप्या हलवायच्या होत्या सोसायटीजवळच्या आणि बस स्टँडवरच्या किंवा हायस्कूलच्या जवळच्या. तर सगळीकडून प्रयत्न झाले होते, आता नाव नाही घेणार मी कोणाचे, पण सगळीकडून प्रयत्न झाले होते, पण ते सक्सेस झालं नाही. आणि शेवटी ही मंडळी माझ्याकडे आली की बा तुमच्याकडे आम्ही आलो आहे, जर तुमच्याकडून होत असेल हे काम तर. म्हणून मी त्यांना हे केलं, मी काही एवढा मोठा माणूस नाही आहे, पुढारी नाही आहे, पण मी प्रयत्न करेन. मग मी सरांशी बोललो की म्हटलं सर मला जळगावला भेटायला यायचं आहे, तर भेटू शकता का? म्हणे हो. म्हटलं केव्हा आणि कुठे भेटू? म्हणे इतके इतके वाजता. आता सुदैवानं असं आहे की सोपान भाऊ पण त्या दिवशी आमच्या गाडीच्या मागेच, म्हणजे आम्ही मी जसं निघालो इथनं मी निघालो, सरांना फोन केला की सर मी निघलो, आणि नशिराबादच्या पुढे गेल्यानंतर सरांना सांगितलं की सर मी नशिराबाद क्रॉस केलेला आहे.
हो, बरोबरच पहिला पहिलाच त्याच्यात.
तर ते म्हटले मी मोरक्कोला पोचतो. मी एवढ्या करता सांगितलं की ते कुठे जरा व्यस्त असतील तर तेवढा वेळ काढून ते येतील. आम्ही जशी तिथे गाडी उभी केली, आमच्या पाठीमागे सोपान भाऊची गाडी, आम्ही दोघंचे दोघं मोरक्कोला बरोबरच आतमध्ये गेलो आणि आम्ही गावातले जी काही कामं केली होती ती 4 अल्बम आम्ही घेऊन गेलो आणि सरांच्या पुढे ठेवले. ज्यांची माझी त्याच्या आधी फक्त फोनवर बोलणं होतं, तोंड ओळख नव्हती. तिथे गेल्यानंतर त्यांनी बघितलं, म्हणजे काम तर खूप छान झाले. म्हटलं आम्हाला अजूनही असं असं काम करून घ्यायचं जे आमच्याकडून आजपर्यंत झालेलं नाही. एकनाथ गोगोणे त्यावेळेला अध्यक्ष होते तुमच्या सोसायटीचे.
हो हो हो, युथ कार्यकर्ते सोसायटी.
तिथनंच त्यांनी नियोजन अधिकारी प्रतापराव भोसले पाटील त्यांना फोन केला की मोरगावचे सरपंच आलेले आहेत, आम्हाला तुम्हाला भेटायचं. ते म्हणले या. आम्ही गेलो तिथं. तर आता स्पष्ट सांगायला काहीच हरकत नाही, त्या सरांनी सुद्धा क्लिअर सांगितलं की हे काम होणार नाही, आमच्याकडे जुन्या कामाकरता निधी नाही, होणारच नाही. परंतु एक साथ मिळाली किंवा माहिती जर योग्य म्हणत असेल कोणी हे करणार तर कशी कामं होतात त्याचं जिवंत उदाहरण मी असं देईल तुम्हाला की स्वतः नियोजन अधिकारी जिल्ह्याचे जे आहे, ज्यांच्याकडे जिल्ह्याचं बजेट असतं, त्यांनीच सरांना सांगितलं की हे काम तुम्ही दुसऱ्या पद्धतीनं करा.
आणि त्याच्यानंतर मग दुसरी पद्धत कोणती, तर डीपी हलवण्या हे दाखवण्यापेक्षा नवीन पोल गावाला पाहिजे असं दाखवा. आणि त्यातून मग रावेरचे साहेब, आपल्या मोरगावच्या MSCBचे साहेब, स्वतः साहेब स्पीकर फोनवर नियोजन केलं, सगळं बोलले. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही इथं कामाला लागलो. तिसऱ्या दिवशी रावेरचे साहेब आले, सगळं नियोजन झालं, किती पोलमध्ये होईल, काय होईल. लगेच चौथ्या दिवशी इथून त्यांनी सावद्याला पाठवलं, सावद्यावरून जळगावला गेलं. पाचव्या दिवशी मी जळगावला पोहोचलो आमच्या सगळ्या लोकांना घेऊन. आणि लगेच साहेबांनी 22 पोल मंजूर केले. डीपी म्हणले आपण पुढच्या ह्याच्यात बघू मार्चच्या नंतर. आम्ही लगेच परत गुलाबराव पाटलांकडे गेलो. गुलाबराव पाटलांनी पण लगेच डीपी मंजूर करून दिली. तर अशा पद्धतीने त्यांनी डीपीही आणल्या, गावात नवीन पोल पण पडले. एक तुमचा पोल फक्त राहिलेला आहे, तो आम्ही जायच्या आधी करून टाकून देऊ तुम्हाला. एक नवीन डीपी पण ॲडिशनल आपल्याला मिळाली गरज नसताना. आणि 22 पोल एवढं झाल्यानंतर सुद्धा मी सावद्याच्या साहेबांकडे गेलो, सर मला मेंटेनन्समध्ये अजून 5 पोल द्या. त्यांनी पण 5 पोलची मदत केली. आता जवळजवळ 26 पोल आपण नवीन टाकले आणि डीपी एक नवीन मिळाली. तर साहेबांच्या सहकार्यामुळे हे काम अशक्य होतं ते झालं. आणि त्यावेळपासून आम्ही एक दुसऱ्याला जोडलेलो आहे, नेहमी आम्ही कॉन्टॅक्टमध्ये असतो. तर योगायोग आज त्यांचा फोन आला मला की मी रावेरला आलेलो आहे, तुम्ही येऊ शकता का? म्हटलं लगेच येतो, फक्त मला 10-15 मिनिट जरा विलंब झाला. तर त्या निमित्ताने आम्ही रावेरला भेटलो आणि म्हटलं सर मी मोरगावला येत आहे ना मग? तर ते म्हटले भाऊ नक्कीच तुमचे कामं बघायला येतो म्हणे. तर तेवढ्याकरता साहेब आज गावात आले आपल्या, तरी पण पूर्ण वेळ ते काही आपल्याला आज देऊ शकले नाहीये, शकत नाहीये. जेवढं होईल शक्य होईल तेवढं ते बघतील आणि परत आपण त्यांना एकदा बोलू.
एकदा बोलवतं ते काम.